अध्ययन निष्पत्ती नव्याण्णवपर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन करतात.
नमस्कार, माझे नाव सीमा बन्सीलाल बागुल, जि प शाळा पाडळपूर. आज मी इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटासा खेळ घेणार आहे, ज्या खेळातून दोन अंकी संख्यांचे दृढीकरण होण्यास त्यांना नक्कीच मदत होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, इकडे लक्ष द्या. हा आहे हा आहे एकक, हा आहे दशक. तुमच्याकडे मी शून्य ते नऊ पर्यंतचे अंक दिलेले आहेत. मी टाळ्या वाजवेल त्यावेळेस टाळीकडे लक्ष द्यायचे. जितक्या टाळ्या वाजवेल तितक्या टाळ्यांकडे तुम्ही लक्ष द्यायचे. त्या अंकाने दशकात कोणाकडे उभं राहायचे? दशकाकडे. नंतर चुटकी वाजवेल. चुटकी वाजवल्यानंतर कोणाकडे उभं राहायचंय? एककाकडे उभं राहायचंय. चुटकी म्हणजे एकक आणि टाळी म्हणजे दशक. नंतर दोन अंकी संख्या एकत्र करायच्या आहेत, त्यांचं वाचन आपल्याला करून घ्यायचं आहे. मग टाळी आणि चुटकीकडे लक्ष द्यायचं. हा, करायची सुरुवात. चला लक्ष द्या मग आता. हा, चुटकी. शाबास, म्हणजे तुमचं लक्ष आहे याचा अर्थ. हा, टाळी आणि चुटकीकडे. हा, काय संख्या तयार झाली? काय झाली? याचं वाचन कसं करणार?
चाळीस तीन त्रेचाळीस.
शाबास. चला जागेवर वा. चला आता टाळी आणि चुटकीकडे लक्ष द्यायचंय. हा, आता चुटकीकडे लक्ष द्यायचंय. हा, काय संख्या तयार झाली? नाही, नीट बघा बरं. काय काय संख्या? अडोतीस. शाबास. काय तयार झाली?
अडतीस.
तीस आठ तीस आठ.
अडतीस. अडतीस.
हा, चला जागेवर वा. आता टाळी आणि चुटकीकडे लक्ष द्यायचं. हा,
दोन.
काय संख्या तयार झाली?
ते सव्वीस.
काय तयार झाली? याचं वाचन कसं करणार?
वीस सहा सव्वीस.
शाबास. चला जागेवर व्हा. आता टाळी आणि चुटकीकडे पुन्हा लक्ष द्यायचंय. हा,
तीन चार एक.
काय संख्या तयार झाली?
चौदा.
चौदा. शाबास. चला हा, परत एकदा लक्ष द्या. हा हा, आता इकडे बघा.
हम्म चुटकीकडे लक्ष द्या. आता सांगा मला, काय संख्या तयार झाली?
सदुसष्ट.
सदुसष्ट. याचं वाचन कसं करणार तुम्ही?
सात सात सदुसष्ट.
Very good. साठ सात सदुसष्ट.
सदुसष्ट.
चला परत पुन्हा एकदा टाळी आणि चुटकीकडे लक्ष द्यायचंय. हा, हम्म
दोन.
बोलायचं नाही, दुसऱ्यांनी बोलायचं नाही. हा बेटा, काय संख्या तयार झाली?
पंचावन्न.
इकडे बघा, काय तयार झाली?
पंचावन्न.
पंचवीस. काय तयार झाली?
पंचवीस.
पंचवीस संख्या. संख्येकडे लक्ष द्यायचं. इकडे संख्या संख्या आहे ना, संख्येकडे लक्ष द्यायचं. हा, चला जागेवर. हम्म आता लक्ष द्या पुन्हा एकदा. हम्म आता सांगा, जवळ करा संख्या. काय संख्या तयार झाली? काय मोठ्याने बोलायचं बेटा. काय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. याचं वाचन कसं करणार?
सत्तर पाच पंच्याहत्तर.
सत्तर पाच.
पाच पंच्याहत्तर.
हा, शाबास. हम्म आता पुन्हा एकदा लक्ष द्यायचंय. हा, हम्म काय संख्या तयार झाली पहा बरं.
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. शाबास. याचं वाचन कसं करणार?
चाळीस नऊ एकोणपन्नास.
चाळीस नऊ.
एकोणपन्नास.
Very good. चला आता शेवटच्या. हा, आता आपलं हम्म इकडे लक्ष द्या अजून पण एकदा. हम्म आता जवळ अंक करा. एकक दशक एकत्र केला तर काय तयार झाली संख्या?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. याचं वाचन कसं करणार?
ऐंशी पाच पंच्याऐंशी.
हा, ऐंशी पाच पंच्याऐंशी. शाबास. चला जागेवर. समजलं? अशाच पद्धतीने आपण रोज हा गेम खेळून घेणार आहोत, जेणेकरून तुमच्या दोन अंकी संख्यांचे वाचन हे वाच पक्क होईल आणि एक ते शंभर अंकांचे तुम्हाला पूर्ण अंक तुम्हाला वाचता येतील, समजतील. आलं लक्षात? टाळ्या वाजवा.